मिरजेतील छत्रपती राजश्री शाहू महाराज चौकातील स्क्वेअर या अपार्टमेंटमधील सहा महिन्यापासून बंद असलेल्या दुकानगाळ्याला गुरुवारी रात्री अचानक भीषण आग लागली दुकानामधून धूर बाहेर येत असल्याने स्थानिक नागरिकांनी याबाबतची माहिती अग्निशमन विभागाला दिली अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या अग्निशमन दलातील जवानांनी दाखवलेल्या कार्य दत्परतेमुळे दुकानगाळ्याला लागलेली आग तात्काळ आटोक्यात आणता आली दुकानगाळ्याच्या बाजूलाच अनेक दुकानगाळे तसेच एक राष्ट्रीयकृत बँक असल्याने मोठा अनर्थ टळला तर दुकानगाळ्याच्या वरील बाजूस रहिवासी मजला असल्याने सुद्धा पुढील अनर्थ टळला आहे दुकानगाळा हा उमर पटवेगार राहणार मिरस यांच्या मालकीचा आहे गेल्या सहा महिन्यापासून हा गाळा बंद अवस्थेत होता घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते पोलीस निरीक्षक किरण रासकर सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णा गादेकर यांच्यासह पोलीस अधिकारी तसेच अंमलदार यांचा मोठा फौजफाटा यावेळी उपस्थित होता तर आग विझवण्याची कामगिरी मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली जावेद मुश्रीफ शशिकांत चव्हाण सचिन जगताप राजू शेख सागर गायकवाड प्रवीण बल्लाळ बसवराज अंबीज विजय गवळी गणेश भोरे यांनी केली आहे सर अमेरी नेरज शहरामध्ये हेरा हॉटेल चौकात बच उब्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या गाड्यामध्ये आग लागलेली वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती अग्निशमन दलाने दोन गाडी तात्काळ घटकास्थळी पोचून आज संपूर्ण विझवले सदरचा गाळा दुकान दुकानमालकांनी सहा महिन्यापासून बंद असल्याचं सांगितलेलं आहे आग नेमकी कशामुळे लागलेली हे समजू शकलेलं नाही परंतु शेजारी कुठलेही नुकसान झालेलं नाही तत्काळ घटनास्थळी पोचून प्रतिसाद देऊन तत्काळ आग विझवली येथील नागरिकांची तसेच शहर पोलीस ठाण्याकडील स्टाफ प्रकट या ठिकाणी उपस्थित होता आजीमध्ये कोणीही जखमी नाही